हो, नळदुर्ग तुळजा उस्मानाबाद जिल्ह्यामधनं.
अच्छा अच्छा, बोला ना दादा, काय अडचण आहे का?
अडचण म्हणजे माझं ते पीक विमा पी एम मोदीचा आहे ना, ते दीड दीड वर्ष झालं बंद आहे.
पीएम मोदीचं काय?
हॅलो. हां, पी एम किसान आहे ना, ते मो पेन्शन दोन हजार मह तीन महिन्याला येते किसानसाठी.
अच्छा, ते पीएम किसान योजना ते का?
हां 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 हां.
हा, अच्छा अच्छा, मग काय झालं नेमकं?
मग म्हणजे मग मी ते के वाय सी करा म्हणले, का आधार कार्ड के वाय सी केलं, सगळं केलं. ते ज- तालुक्याला जाऊन तुळजापूरला तहसीलमध्ये ते तलाट्याच्या हाताखालचा माणूस आहे, त्याला दिलं पाच सातशे रुपये दिले. सातबारा काढावं लागतं, हे काढावं लागतं म्हणलं.
बरं.
बरं, टेटस बिटस सगळं ओके करून दिलं. आता परत म्हणते आणि दोन दोन हजार द्यावं लागते.
कोण कोण बोलतोय?
त्याच्यासाठी ते तलाट्याच्या हाताखालचा माणूस आहे सर हो.
अच्छा, तुळजापूर त- मध्ये का?
हां, तुळजापूरमध्ये.
अच्छा, मला सांगा, तलाठीमध्ये काय इतके पैसे लागतात का तलाठी ऑफिसमध्ये?
म- आता काय सांगायचं, नडून घेते सर हो.
तुमचं शिक्षण काय झालंय दादा?
हो,
शिक्षण काय झालंय बोलू तुमचं?
माझं नववी झालं सर.
नववी झालं असून तुम्हाला माहिती नाही का? हे असेच लूटमार करत असतात. अ, पे- पेन्शन योजना वगैरे काय चालू नाही झाले का?
हा सर हो. चालू होती पर दीड वर्ष झालं बंद पडली आहे. त्याच्यामुळं ते के वाय सी करावं लागतं, आधार कार्ड अपडेट करावं लागतं म्हणले, सगळं करून घेतलं, भरून त्याच्याकडे दिलं. आता म्हणते आणि दोन हजार रुपये द्यावं लागते म्हणते, साहेबाला द्यावं लागते म्हणते, ते तलाट्याच्या हाताखालचा माणूस आहे ते.
अच्छा अच्छा, असं बोलतोय का?
हां, मग ते नळदुर्गचं टायगर ग्रुपला संपर्क करा म्हणलो होतो सर मी हो.
अच्छा, काय हरकत नाही दादा. नलदुर्गमध्ये माझे गुरु असतात सचिन भाऊ.
सचिन भाई, हां हां हां.
हा हा, सचिन भाऊ ते माझे गुरु आहेत.
हां,
त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी काम करतोय. अ, त्या तुमचं नाव तुमचं नाव काय बोलले?
बरोबर आहे. माझं नाव राजाराम जाधव आहे. शहापूर आहे, नळदुर्गजवळ दहा किलोमीटर गाव आहे माझं.
राजाराम जाधव.
मारुती जाधव.
अच्छा अच्छा, आणि त्या समोरच्या माणसाचं नाव काय ज्यांनी पैसे घेतले त्याचं?
त्याचं हे आहे अं, या- या थांबा एक मिनिट.
हे दादा येड्यात काढत असतात. आपल्या खेडेकरची माणसं गेली ना.
हो सर, असंच झालं हो. मी ग- कमवून काय इथं सोलापूरमध्ये आहे. गावाकडे काय भागना म्हणा, शेती बिती सोडून सगळं इथं सिक्युरिटीमध्ये काम करतो.
अच्छा, मग तुम्हाला माहिती नाही का? आज अ, आम्ही सोशल वर्क इतक्या देशभरामध्ये करतोय. भाऊ तुमच्या समोर आहेत जवळपास. भाऊ सोबत तिथे कॉन्टॅक्ट करायचा ना.
हाय तर सर, फोन लागना हो त्यां फोन लागना सर त्यांचा हो, म्हणून अं, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर भेटला.
अच्छा
मला वाटलं आपल्या इकडला जागा आहे म्हणून मी.
अच्छा अच्छा अच्छा. चालेल, नंबर सांगा मला जरा त्याचा, समोरच्या माणसाचं नाव आणि नंबर.
हो ठीक आहे सर, एक मिनिट काढतो मी. हा.
हम्म हम्म, काढा काढा.
मेसेज.
नंबर काढून फोन करतो सर, एक मिनिट थांबा.
हं, चालेल. हं.
हो हो.
काय नंबर दादा मला?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ.
एक मिनिट. हां, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सात झिरो आठ ना? हं.
हां हां हां.
नाव काय त्याचं?
मोहन जाधव.
मोहन जाधव का?
हां सर.
हा कुठला आहे प्रॉपर?
हे आमच्या गावातलाच आहे, मी पण शहापूरचाच आहे, ते पण शहापूरचा आहे. पण माझं कसं मत आहे सर, मी परिस्थितीमुळं गाव सोडून इकडं एम I D सीत कामासाठी आलो आहे सोलापूरला. मी आता स्थायिक इथंच आहे राहायला.
अच्छा, तुमची वय काही किती आहे काका?
माझं वय आता पासष्ट आहे सर.
पासष्ट वय आहे का? मग त्याला अक्कल नाही का? तुमच्या गावचा आहे ना तो?
गावचाच आहे, पण आता ते पोराटकी आहे, काय सांगा सर, सतुदीत माणसाला सर.
अच्छा, असं का? चालेल, ठीक आहे. कॉन्टॅक्ट करतो मी त्यासोबत, तुम्हाला फोन करतो डबल.
हं. हां हां हां.
हा.
ठीक सर, ठीक.
हो.
हा हा
मोहन जाधव का? मी विशाल गुजर बोलतोय, टायगर ग्रुप.
बोला की.
ते राजाराम जाधवचा काय विषय मित्र?
कशाचं?
पीएम किसान योजना चालू करण्यासाठी सातशे रुपये घेतले, वरून दोन हजार कसले लागतात?
नाही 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 हॅलो.
हा.
नाही काहीच नाही साहेब ते हॅलो.
हा.
काहीच नाही, ते माझा भाऊ आहे राजाराम जाधव.
हो, तुमचा भाव आहे. मग मला सांगा, तहसील ऑफिसला सातशे रुपये लागतात का? इतकी फी लागते का तहसील ऑफिसला?
नाही नाही, फेर नकलाही काढलाय, सातबारे काढलाय, जाणं येणं आहे माझं, मी शहापूरला राहतोय.
अच्छा.
हा, मी भाऊ आहे, ते जाणं येणं फेरफार नकला सातबारा आठ सगळं काढलोय, त्याचं फाईल सगळे क्लोज तयार केलोय, आता दिलंय ती, पैशाची काय गरज नाही त्याला.
बरं, मग मला सांगा सातशे कसे घेतले?
जाणं येणं साहेब शहापूरून मी गेलोय.
अच्छा, म्हणजे जाण्या येण्याचा खर्च सातशे रुपये तुम्ही घेतला, बरोबर?
नाही नाही, सात नकलाही काढले त्यांचे सातबाराही.
हा, बरं.
हा, मग त्यांना काय नाही, ते भाऊ आहे माझा, मी त्याला सांगितलं माझं मी करून घेतो म्हणलो मी त्याला.
बरं, वरून तुम्ही बोलताय की दोन हजार रुपये आणखी लागतात.
नाही नाही नाही, पैसे लागत नाही साहेब.
म- मला सांगा, तुमची जर अशी फी असेल ना तर आम्ही तिथे स्वतः येतो, सचिन भाऊंना पाठवून देतो मी.
नाही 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 काय नाही, हॅलो.
पूर्ण तहसील ऑफिस उद्ध्वस्त करू हा आम्ही.
नाही नाही सर, नाही सर.
त्या त्या व्यक्तीचा काय विषय आहे ना, आज दीड वर्ष झाले ती योजना बंद आहे ते.
नाही नाही, पगार बंद आहे सर त्यांची. हॅलो.
हा, मग केवायसी वगैरे त्यांनी पूर्ण केले, मग तुम्ही त्यांना मदत करा ना.
केलंय पर कसं आहे, पगार बंद. हॅलो.
हा.
त्यांची पगार बंद आहे, चालू करून घेतो सर मी, काय नाही. भाऊ आहे ती माझा, आमच्या गावालीच आहे ती, माझ्या जवळच आहे, माझ्या ज- मा- माझ्या मुलाच्या जवळच संबंध आहे ती, मी सगळं करून घेतलो स्वतः.
बरं.
हा, काय काय नाही, मी करून घेतो ती, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही, माझं काम आहे ते घरचं.
बरं, ठीक आहे. त्यांचं काम काय आहे ना, ते अडकलेलं ते पूर्ण करा आणि तुम्हाला कुठेही मदत लागली ना मला बिंदास कॉल करा.
करून घेतो, करून घेतो, पैशाची काय, हॅलो हॅलो, पैशाची काय आवश्यकता नाही, ते माझं घरचं काम आहे सर.
हा, बोला. बर.
हा, ते कागदही काढायला मी जाणं येणं तेवढं घेतलो मी. हॅलो.
हम्म. हा, बोला.
मी पण कामाला जातो सर, मी कामाला जाऊन सध्या म्हणजे सध्या मी सध्या कामावरच आहे मी, धरा की जाणं येणं घेऊन फक्त कागदही काढलो, सगळं फाईल तयार केलोय.
हॅलो.
चालेल, त्यांना मदत करा. काय त्यांचे विषय ते क्लिअर झाले पाहिजे.
बर बर हॅलो Hello Hello माझ्या माझ्याकडनं जेवढं मी सहकार्य होते तेवढं मी करायला सर.
हा, त्यांना फोन करा. hello. hello. हा हा, चालेल. ते आता त्यांची पण वय पासष्ट वर्षे आहे.
हाय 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 ती पगार त्यांची चालूवर बंद झाली आहे.
हा हा, ते चालू करून द्या, त्यांचं काम झालं पाहिजे.
ओके ओके सर, ओके, काय टेन्शन होतं, पैशाची अपेक्षा नसतेच आपल्याकडे, आपलं फक्त कागदाचे पैसे आपण घेतलोय.
हं. चालेल चालेल, ठीक आहे. तुमचं तसं काय असलं तर मला सांगा, मी स्वतः हे करतो.
नाही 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 हॅलो हॅलो सर, ते माझ्या जवळच्या संबंधातली माणसं आहेत ती.
हा, पण त्यांचं काम झालं पाहिजे. हा. चालेल चालेल, काय हरकत नाही. हं?
हा, ते आम- फक्त कसं आहे, ते कागदही काढायला ते सातबारे आठ ही हो.
चालेल चालेल, त्यांचं काम झालं पाहिजे. हा.
ओके ओके, करून घेतो. ते कुठं अडकलं बघतो, फाईल तयार केलंय.
हं, हं. चालेल चालेल.
चालतं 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 काय.